नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण आहोत गावी आणि इकडे फिरतोय. पोरं तिकडे सगळेजण क्रिकेट खेळतायत आणि आपण आलोय दादाच्या दुकानाच्या तिथं. कैसे हे आप?
पाच रुपये के है.
आणायला वेळ नाही अजून. खाऊसा गाडीवाली गेलाय गावाला ना.
बरोबर.
हा.
हा चला चला, गाडी आली.
मला खाऊ
ए चला फिरायला चला, ट्रेन आले. ए चला या. तर इथे वाडीत फिरतोय आपण आणि गाडी कदाचित सिग्नल लागलाय वाटतं, त्यामुळे गाडी स्लो आले. तर तिथे आपल्याला इथे खड्डा आहे, त्या खड्ड्याच्या त्या साईडला गाडी म्हणजे ट्रॅ ट्रेनचा ट्रॅक आहे, तर दिसत नाही ते. पोरं सगळे धावले. तर आपण इकडे फिरत होतो, बोललो चला दाखवूया, संध्याकाळची वेळ आहे आणि सगळेजण थोडी फिरायला बाहेर पडलेत. तर आजचा हा वाडीतला ब्लॉग नवीन एक. पुन्हा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. हे बघा गाडी स्लो आले, संध्याकाळ. किती वाजले? सहाची गाडी. कुठली गाडी आहे ही? मांडवी आहे का? ते हाड हाड.
सात जणांनी बाजार केली.
बाबा बऱ्यात ना?
एवढी केली. हजार मध्ये सात जणांनी फक्त आम्हाला.
काय हो, तब्येत बरी आहे ना?
हा
काय सांगताय?
गाडी गाडी बोलतात लोक.
ए पप्पू इकडे चल. पप्पू हे इथे ताई ताई किती जायचं आपल्याला?
गेली पोरं.
किती जायचंय?
वरती चल.
आता कुठे वरती ही करते?
घोडे जैसी चाल, हाथी जैसी तुम.
ए चल ए चिपरे.
चला, हे आपल्याला जायचं किती आहे, कुठे कुठे
कुठं कुठं जायचं?
आपण फिरायला?
चल फिराय. फोटो काढती, फोटो काढती.
काय नाटकं चालले, काय आहे? रील कसल्या बनवताय काय आणि काय?
घोडा जसं चालायला
ए तू तिकडे
ए घोडा
ए तू इकडे ए.
बाजू आहे बाजू.
कहाँ से आए तुम?
चला,
चला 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 चला.
चला
कहाँ से आए तुम? अरे तुम्ही कहाँ से आए हो? चलो.
बाजू बाजू.
संध्याकाळचं वातावरण बघा कसं झालं, मस्त वेग एकदम. आणि पाऊस मधून मधून पडतोयच बारीक बारीक.
गाईस टेक्नॉलॉजी
आणि आणि आपण आलोय रेल्वेकडे फिरायला, जायचंय आपल्याला खाली.
बुरकट नाही फिल्टर लावला ना.
हे
टेक्नॉलॉजी
अरे एवढे फोटो तिथं पण तसेच फोटो काढत होते.
मंगल भावनाय
मीर
तू पादू
पाऊस आता थोडा थोडा चालू झाले लागायला, सावकाश पडाल.
बाबू क्या तू
आंबा बघूया आपले.
आले होते की नाही काय माहिती बाबा. फणस ब
अगं इकडे आंब्या काढूया.
बागेत आ रहे.
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
आंबे
टेक्नॉलॉजी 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 टेक्नॉलॉजी.
आंबे आलेच नाही यावर्षी, ते येतात बऱ्यापैकी.
एक ना
ते आता कुठे असेल, काढले असतील त्यांनी बाबांनी.
जास्त त्यांना हे ना.
लय जवळ झाला तो आंबा, लय जवळ झाला.
हा तो मधला नको पाहिजे होता एवढा.
हं.
आणि त्यांचे अजून ते हे पाहिजे होतं पप्पू.
इथे एक होता, हे मेले ग.
काय रे ए पप्पू, असं गोल त्यांना हे पाहिजे होता.
हा हम्म पुरण ना आपण
हा असं पाहिजे. हे असे आंबे होत नाही ह्याच्यात.
दगडाचा पाहिजे त्याला. चला नमस्कार.
का मला ओळखतं का नाही कसं आहे? अरे वा, एकदम मित्र आहे ना लंगोटे मित्र.
बाबा
हो हो बाबा, आम्ही मित्रच आहोत.
तुला अशी बोलली मग लय विचार लहानपणीपासून आहे ना रे. कुठे असं का का मी असं यांच्यावर का?
मम्मी हा इकडे हे माथा
हा काय बोल, तब्येत बरी आहे ना?
ए धनाभाऊचा घर बघून घ्या. घर चल चला लवकर या, आतमध्ये या. चला चला.
हो, आणि नको आईचं घर आपण पुन्हा एकदा दाखवतोय. सगळी गँग आले. लाईट चालू करा, लाईट चालू करा,
अगं पाऊस मुसळधार.
चला या. आणि मी घरातला आतमधला दाखवला म्हणत होता. हे बघा असा. आणि टेक्नॉलॉजी या. आणि हा हॉल आहे आणि इथे एक बेडरूम दिलाय त्यांना. हे बघा, हा असा एक बेडरूम आहे नको याचा.
झाले इथं रेकॉर्ड आली.
आणि ही इकडे किचन आहे आणि इकडे इकडे वॉशरूम,
इकडून माणसं इकडे झाली, इकडे इकडे माणसं इकडची झाली.
एक वॉशरूम इथे आणि हा इकडे चुलीसाठी बनवला आहे.
भाऊ का शूटिंग कधी करायची करायची
असं मस्तपैकी घर बांधलाय. आणि हा
सपोर्ट नाही दिला ह्याला, सपोर्ट काय जरूरत नाही ना. नाही करायचा आहे तो मोठा पहिला काय बोलते?
असं एल शेप मध्ये बसवायचं आहे.
अच्छा, म्हणजे तिकडे अजून एक घ्यायचं आहे.
हा.
असं करायचं.
हो काय म्हणताय, कशात?
असा करणार. असा हा, म्हणजे त्यांना
चला, अशा तऱ्हेनं बांधलेलं आहे नको आईचं खास घर स्पेशल. वरती मायाला अजून करायचे आहेत फळ्या वगैरे काय टाकायच्या असतील. काय कसं आहे मग, मस्त?
चांगला आहे.
ए चला, ए चला, आता सगळीकडे जायचंय अजून. असं बांधलंय व्यवस्थित. हँड शिलाई नको आहे. काय फिरते कुठं फणस घेऊन? हा
आटला काढा.
आटला आट आटला काढा.
परत द्यायचं होतं, आता दिलीन का आता?
हे चला, रात्र होते,
द्यायला तुला काय ह्यांची का बा ह्यांनी ये दीप्ती ने बा.
चला हे चला.
मस्त झाला, एकदम भारी, पहिला भारी.
टेक्नॉलॉजिया कैसा घर लगा टेक्नॉलॉजिया. चला, आणि रात्र होत चालले. हा होता नको आईचा घर खास असा स्पेशल. मागे मी आलो होतो त्यावेळेस मी आतमधलं काय दाखवलं नव्हतं, बाहेर बाहेरूनच फिरवलं. पण तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आजचा सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा आणि येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाला म्हणून बेल आयकॉन दाबा. ती चला, बाय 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 करा.
Bye bye.